बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील एक घर पेट्रोल टाकून दिले पेटवून, तिघे जखमी. इसबावी पंढरपूर येथील परिसरातील एक घर रात्री 2:30 ते 3च्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची घटना गुरुवारी घडली आहे. याबाबत पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या परिसरातील एक घर रात्री 2:30 ते 3च्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची घटना गुरुवारी पहाटे घडली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घरात झोपलेले तिघे जखमी झाले असून घरातील साहित्य जळून नुकसान झाले आहे. इसबावी पंढरपूर येथील परिसरातील बसवेश्वर नगर येथील नागनाथ कदम यांचे कुटुंब उन्हाळा असल्याने घराची खिडकी उघडी सोडून झोपले होते. यामध्ये नागनाथ कदम, सुनीत कदम, नितेश कदम, योगेश कदम व शुभम कदम यांचा समावेश होता. ते सर्व झोपलेले असताना गुरुवारी पहाटे अज्ञात व्यक्तींनी त्या ठिकाणी आला. त्याने खिडकीतून घरात पेट्रोल फेकले आणि आग लावून दिली. यामुळे तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. ही माहिती आजूबाजूच्या नागरिकांनी पोलीस व नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला कळवले. त्यानंतर प्रशासनाने आग विझवून सर्वांना घराबाहेर काढले. तसेच जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. नितेश कदम यांनी सांगितले, या संबंधित घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी घटनास्थळी भेट दिली आहे.